नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे राष्ट्रीय महिला आयोग नॅशनल कमिशन फॉर वुमन्स यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची या माहिती आजचा व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा नॅशनल कमिशन फॉर वुमेन्स Plot number 21, Jasola, Institutional Area, New Delhi. Subject I have filling up of a vacant, anticipated vacant post of a deputy secretary, senior PPS, undersecretary, principal private secretary, pay and account officer, senior research officer, senior analyst, assistant PRO. सेक्शन ऑफिसर रिसर्च ऑफिसर प्रायव्हेट सेक्रेटरी लीगल असिस्टंट असिस्टंट सेक्शन ऑफिसर सो या पदांची भरती इथे केली जाणार आहे त्याचा क्रायटेरिया आपण इथे लक्षात घेऊ मॅक्झिमम एज हे फिफ्टी सिक्स इयर्सपर्यंतचे कैंडिडेट्स इथे अप्लाय करू शकतात लास्ट डेट फॉर रिसिप्ट ऑफ ॲप्लिकेशन थर्टी डेज फ्रॉम द डेट ऑफ अ पब्लिकेशन ऑफ द एम्प्लॉयमेंट न्यूज तर एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये पब्लिश केल्यानंतर तीस दिवसाचा आत या ॲडला तुम्ही अप्लाय करू शकणार आहात सो पोजिशन्स जे आहेत त्या डेप्युटेशनवर आहेत द नॅशनल कमिशन फॉर वुमेन्स इन्व्हेंट्स ॲप्लिकेशन फॉर द पोस्ट ऑफ अ डेप्युटी सेक्रेटरी ऑल टू बी फिल अप ऑन डेप्युटेशन ऑन फॉरेन सर्विस टर्म्स बेसिस डिटेल्स ऑफ वॅकन्सी आर एच फॉलो सो डेप्युटेशनवर हे सगळे पदे भरले जाणार आहेत डेप्युटी सेक्रेटरी एक पोझिशन आहे सिनियर पी पी एस एक पोझिशन अंडर सेक्रेटरी एक पोझिशन लेवल पे स्केल अकरा असणार आहे प्रिन्सिपल प्रायव्हेट सेक्रेटरी एक पे अँड अकाउंट ऑफिसर एक सिनियर रिसर्च ऑफिसर एक सिनियर ॲनालिस्ट एक पोझिशन असेल असिस्टंट पी आर ओ एक पोझिशन सेक्शन ऑफिसर थ्री पोझिशन्स आहेत रिसर्च ऑफिसर दोन पोझिशन प्राइवेट सेक्रेटरी सहा पोझिशन लीगल असिस्टंट नऊ पोझिशन असिस्टंट सेक्शन ऑफिसर दोन पोझिशन रिसर्च असिस्टंट फाईव्ह पोझिशन ज्युनियर हिंदी ट्रान्सलेटर एक पोझिशन पर्सनल असिस्टंट सहा पोझिशन्स या पदासाठी असणार आहेत डिटेल्स ऑफ इलिजिबिलिटी क्रायटेरिया प्रोफॉर्म ऑफ ॲप्लिकेशन अँड लिस्ट ऑफ अ डॉक्युमेंट टू बी अटॅच इन अवेलेबल वेबसाईट सो डब्ल्यू डब्ल्यू डॉट एन सी डब्ल्यू डॉट एन आय सी डॉट इन या वेबसाईटला तुम्ही जाऊन डिटेल बघू शकता एलिजिबिलिटी क्रायटेरिया फॉर द पोस्ट आहे डेप्युटी सेक्रेटरी एज हे फिफ्टी सिक्स वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे एक पोजिशन आहे पिरियड ऑफ डेप्युश डेप्युटेशन इनिशियली थ्री इयर्स असेल एक्सटेंडेबल ॲज पर द गव्हर्मेंट ऑफ इंडिया रूल्स इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो डेप्युटेशन असेल ऑफिस ऑफिसर अंडर द सेंट्रल स्टेट गव्हर्मेंट यू टी सेंट्रल स्टेट युनिवर्सिटीज पब्लिक सेक्टर अंडरटेकन स्टॅच्युटरी ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन होल्डिंग अॅनॉलॉ पोस्ट ऑन रेग्युलर बेसिस इन द पेरेंट कॅडर ऑफिसर हॅविंग फाईव्ह इयर्स ऑफ सर्विस इन द पोस्ट ऑफ अ अंडर सेक्रेटरी ऑर इक्वी बॅलन्ट इन द ग्रेड इन लेवल इलेवन इन द पे मॅट्रिक्स सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे सेवन सी पी सीनुसार त्यांचं पेस केलं असणं गरजेचं आहे हॅविंग एज्युकेशनल क्वालिफिकेशन ॲज फॉलोज इसेन्शियल क्वालिफिकेशन पोजेसिंग डिग्री फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी इसेन्शियल एक्सप्रेस एक्सपिरियन्स प द नॉलेज ऑफ अ एस्टॅब्लिशमेंट अँड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅटर्समध्ये त्यांना नॉलेज असणं गरजेचं आहे त्याच पद्धतीने प्रत्येक पोझिशनची रिक्वायरमेंट इथे दिलेली आहे पिडे तुम्ही आमच्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलवरनं अवेलेबल करू शकतात सो so, असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओला लाईक ला करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती ते पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद